तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो.
त्या काय करत?
तर तर पाहू शकता तुम्ही, आता पाऊस व्यवस्थित झाल्यामुळे नाल्यांना पाणी सुरुवात झालेलं आहे मित्रांनो. परत नाल्यांना असं पाणी जर वाहत असला तर आपल्याला खूप फायदेशीर आहे, कारण की त्याच्यात आपलं विहिरींना पण पाणी येत असतो. पाहू शकता तुम्ही, विहिरींना पण पाणी त्याच्यापासून आपल्याला मिळतो. ते किती भरलेली विहीर आहे पाहू शकता. तर असं नदी नाल्या जर तर चालू झाले मित्रांनो, त्याचा फायदा आपल्याला पण असतो, जेणेकरून आपले जे विहिरी वगैरे असतील त्यांना पाणी वगैरे येतं. असं नाला जवळ असला तर असं धोधो वा वाहत असला तर आपल्याला ते पाणी विहिरीत लवकरात लवकरात येतो. त्याच्यामुळं आपल्याला फायदा असतो जास्त पाऊस असल्यावर. म्हणून आपण तर शेतामध्ये आलो होतो, तर आता घरी जायचा वेळ आहे. तर हर्षाली दिदी म्हणत होती की आपण खेकडे पकडू, तर आता पाहूया आम्हाला किती खेकडे भेटत्या का भेटत नाही तिथेही आपण सांगू शकत नाही, कारण की आज पहिला दिवस आहे आपल्याला खेकडी पकडायचा. तर दिदी म्हणते की मला खेकडी पकडायचे, तर दिदीने एक वाटलं वाटतं छोटी छोटी पकडलेली आहे. दाखव बरं किती मोठी खेकडी आहे. तर पाहू शकता असा छोटासा एक पिल्लू तिथे त्यांनी ती पकडलेला आहे खेकडा. तर एकदम छोटा आहे तो, त्याला आपण विहिरीत सोडून देऊ ना दीदी, विहिरीत सोडून देऊ ना. हां ठीक आहे चालेल. चाल बरं पाय बरं आहेत ते खेकडे पुढं, इकडे इकडं हां इकडे चला, पुढे पुढे जायचं ना नाल्यामध्ये. तर आम्ही आता शोधत आहे खेकडी, आम्हाला मिळतात नाही मिळता, पण एक तर भेटलेली आहे, त्याला आपण विहिरीतच सोडून देणार आहे. आणि आणखी मिळतात नाही मिळता तर आम्ही आम्ही थोडा वेळ पाहणार आहे. तर पाहू शकता तुम्ही आम्ही खेकडी पकडण्यासाठी जात जात आहे. तर नाल्यामध्ये पाहत आहे हर्षल इकडे तिकडे. दिसली का खेकडी? नाही. चाल बरं, हां चला इकडे इकडे पुढे पाय बरं, इकडे इकडे पुढं, इकडे इकडे पाणी वाहत आहे ना, इकडे जायचं, इकडे इकडे हां तर इकडे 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 जा. तर पाहते हर्षल दिदी. तर मित्रांनो पा पाहत आहे मी खेकडी असं दगडाच्या खाली लपून बसलेले असता, तर ते आम्ही शोधत आहे. सापडली का?
नाही.
नाही. चालेल इकडे पुढे जा, पुढे पाय बरं. तर खेकडे आम्ही शोध शोधत आहे. तर असं दगड असते, दगडीच्या दगडच्या खाली बसलेले असतात ते, तर आपल्याला शोधावं लागणार त्यांना, खूप शो शोधावं शोधावं लागतं तेव्हा ते सापड सापडते आपल्या खेकडी. का गं दीदी पकड ना, पाहि ना, हा आहेत की नाही पाहि ना. हां तू तर दे बघत पण नाही. सापडली का? पाय बरं आहे का?
सापडली का? नाही. अरे बापरे, एकच खेकडी सापडलेली आहे. अजून के भरपूर खेकडी पकडायचे नाही, पण आपल्याला एकही सापडत नाही अजून. हां, एकच सापडली फक्त. हां, तर मित्रांनो असं धो धो पाणी चालू आहे ना ना नाल्यांना, मग तर हे खेकडी सापडणं मुश्किल आहे. पण तरी पण असे दिदीची प्रयत्न चालू आहे, शोधण्याचा प्रयत्न चालू आहे. ये हळूहळू ये तिकडनं. तर हळूहळू शोधत आहे. आतापर्यंत फक्त एकच खेकड खेकडी भेटलेली आहे हर्षल दिदीला. तर वाटते आम्हाला आज काही जास्त खेकडे मी भेटणार नाही, पण एक एक दोन भेटले ते आपण आपल्या विहिरीत इथं टाकून देणार त्यांना. विहिरीमध्ये आपल्या विहिरीत राहतील ते खेकडे. तर मित्रांनो असं पद्धतीने आपण हर्षल दिदीला काही खेकडे भेटत नाही आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅ चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा बाय बाय. बाय करा बेटा. ओके.